पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे कुणबी समाज संघाचे मुंबई प्रदेश प्रतिनिधी माननीय राजेश मटकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करायचा आहे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, भारत माता की जय. श्री गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे पदसिद्ध अध्यक्ष माननीय चंद्रकांत जाधव साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी सार्वजनिक महापुरुषांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करायचा आहे. प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्व राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेंना रमाबाई आंबेडकर नगरमधील लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते माननीय श्रीकांत दादा गायकवाड साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे करायचं. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करण्यासाठी माननीय दीपक पंडित साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करायचा आहे. माननीय मेणबत्ती प्रज्वलन करण्यासाठी समाज प्रबोधन सामाजिक प्रशिक्षण संघटनेचे मुंबई प्रदेश उपाध्यक्ष माननीय गोपाळ कांबळे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी मेणबत्ती प्रज्वलन करायचं आहे. मेणबत्ती प्रज्वलन करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे माननीय निलेश गोपाळ साहेब, सामाजिक कार्यकर्ते, भांडुप. प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा तमाम बहुजनांना मुक्त मुक्त करण्यासाठी त्यांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या भांडुप विधानसभा अध्यक्ष माननीय कल्याणताई गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करायचे आहे. अनिताताई खरात ह्या मराठी अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक पिक्चरमध्ये, अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांची स्वतःची संस्था आहे, न्यू प्रगती शैक्षणिक संस्था. अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचा आता एक पिक्चर पण नवीन प्रदर्शित होणार आहे आणि आम्हाला त्या प्रत्येक वेळेस सहकार्य करतात. त्यांना विनंती करतो, महापुरुषांच्या प्रतिमेंना पुष्प अर्पण करावं. गायकवाड साहेबांना मी विनंती करतो, त्यांनी पुष्प अर्पण करायचं आहे.
आजच्या या झेंडावंदनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे आणि रमाबाई आंबेडकर नगर भांडुप मधील लोकप्रिय तथा अनेक विषयांमध्ये पारंगत असलेले आमचे मार्गदर्शक श्री गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे पदसिद्ध अध्यक्ष माननीय चंद्रकांत जाधव साहेब यांना मी विनंती करतो की आजच्या या झेंडावंदनाचा आपल्या स्वहस्ते झेंडावंदन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय चंद्रकांत जाधव साहेब, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
भारत माता की
जय. एक साथ सावधान.
निमित्त आपण सर्व इथे जमलेलो आहोत. मी तुम्हाला एक सर्वांना प्रश्न विचारतो की आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे का? आज आपल्याला S C S T O B C च्या आरक्षणासाठी आज आपल्याला कुठेतरी दडपण तिकडे टाकलं जात आहे आणि पूर्णपणे O B C S C S T ला कुठेतरी चिरडलं जात आहे, तरी सुद्धा आपण इकडे गाफील बसलेलो आहेत. आजही आपल्याला आज स्वातंत्र्य दिन आहे, परंतु काल आपल्याला तिथे एस सी एस टी साठी आंदोलन आझाद मैदानावरती करायला लागतात. म्हणजे आपल्याला पूर्णपणे स्वातंत्र्य आहे का? तर मला वाटते स्वातंत्र्य नाही आहे. आणि म्हणून आपल्याला पहिल्यांदा समाजात जागृत जनजागृती करणं गरजेचं आहे. जनजागृती.
सुनीताताई सोनवणे यांना मी विनंती करतो की ते स्वातंत्र्य दिनानिमित्त आज या ठिकाणी थोडक्यात भाषण करतील.
हॅलो, ज्या ज्या क्रांतिकारकांनी आणि महापुरुषांनी आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी प्राणाची बाजी दिली, बाजी लावली, त्या त्यांना प्रथम त्रिवादन करतो. पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. या दिवशी ब्रिटिशांना ब्रिटिशांच्या दोनशे वर्ष गुलामगिरीतून स्वतंत्र मुक्त झाला. या नागरिकांना करो या मरो असा संदेश संदेश दिला. त्यावेळी संपूर्ण देश ब्रिटिश ब्रिटिशांच्या विरोधात पेटून उठले आणि त्यातून भारत स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट पंधरा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. प्रथम दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती पहिला झेंडा, तिरंगा झेंडा फडकवला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
भारत देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी स्वतःची घराचं, कुटुंबाचं कशाचाही विचार न करता हा देश स्वतंत्र कसा व्हावा आणि या भारत आपण स्वतंत्र कसं व्हावं, इंग्रजांच्या सत्तेतून आपण कसं बाहेर यावं, हा प्रत्येक माणसाच्या त्यावेळेला मनामध्ये विचार होते आणि त्या विचाराने आपण या ठिकाणी त्यांच्या बलिदानामुळे आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं. ज्या महापुरुषांनी बलिदान दिले, त्या क्रांतिकारकांनी बलिदान दिले, त्या बलिदानामुळे आपण या ठिकाणी आलो. परंतु त्या ज्या महा महापुरुषाने हा देश स्वतंत्र होण्यासाठी बलिदान केलं, त्या महापुरुषांना मानवंदना करण्यासाठी सुद्धा आपल्याला माणसांना बोलावं लागतो किंवा चाळीतील लोकांना सांगावं लागतो. पण चाळीतल्या लोकांना माहिती असायला पाहिजे, रहिवाशांना असायला पाहिजे. या ठिकाणी स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो, निदान त्या ठिकाणी तरी तुम्ही या आणि त्याचा बोध घ्या, त्या महामानवांना अभिवादन करा एक दिवस तरी. पण अशी कोणा
या पद्धतीने आणि मोलाचा आपण सल्ला दिला. वारकरी संप्रदायाचे हबप्पा हरिभक्त परायण मा संतोषजी भोळे महाराज यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन करावं.
साहेब प्रशांत गायकवाड आणि बाकी मान्यवर, आता बहुतेक मान्यवरांची भाषणं झाली आहेत, काय आमच्याकडे काय बोलायसारखं काय राहिलं नाही. तरी सुद्धा मी एवढं एकच सांगितलं काय आहे, शिका आणि संघटित व्हा. बाबासाहेबांचा एक शब्द आहे की तुम्ही शिका, संघटित व्हा. काय शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जर पिलं तर गुरुकुलाशिवाय राहणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि आपला समाज कसा पुढे येईल त्यासाठी आपण प्रयत्न करा. एवढं बोलून माझ्या सांगतो.
धन्यवाद महाराज. आपण
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा फुले, तसेच सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आजच्या आपण आज पंधरा ऑगस्ट आज स्वातंत्र्य दिन आहे, अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण इथे साजरा करीत आहोत. त्याचबरोबर एक ऑगस्ट या दिवशी अण्णाभाऊ साठे यांची सुद्धा जयंती होती, त्या जयंतीचा सुद्धा आज आपण या पंधरा ऑगस्टच्या दिवशी संयुक्त कार्यक्रम साजरा करीत आहोत. तर ओ भारत देश मेरा, ओ भारत देश मेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश मेरा.
गोपाळ कांबळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
जय भीम साथीहो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी छत्रपती महात्मा ज्योतिबा फुले यांना पहिलं त्रिवार वंदन करून माझे दोन शब्द या पंधरा ऑगस्टनिमित्त मी दोन शब्द बोलतो. काय मोडके तोडके असतील त्यांनी समजून घ्यावं.
हो, बोला बोला.
आणि आजी अण्णाभाऊ साठे यांची पण जे संयुक्त जयंती आहे इथे, त्यांनी जयंतीचा पण आम्ही लोकांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वजण एक ठिकाणी जमा होऊन सर्वांचे या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो. आणि अण्णाभाऊ साठे हे एकदम खेड्यागावामध्ये राहत असताना त्यांना शिक्षणाचे हे नव्हते. कधी तर शाळेत जायचे, दीड दिवस गेले खाली, दीड दिवसात त्यांनी असा पराक्रम दाखवला आणि त्या पराक्रमामध्ये त्यांनी दीड दिवसामध्ये लेखणी लेखणीचं हे केलं, त्यांनी लेखणी लिहून दाखवली. असे अण्णाभाऊ साठे शाळेत गेले आणि तिथनं त्यांना एवढे शाळेमध्ये पोहोचू दिले तर एका गुरुजींना त्यांना मारल्यामुळे ते पळून गेले आणि त्यांची हे कादंबरी त्यांनी लिहिली, त्यांचा त्या सर्वीकडे जय जयकार व्हायला लागला. असे अण्णाभाऊ साठे होते. त्यांची हे जयंती आम्ही लोकांनी साजरे केले. एवढे बोलून दोन मिनिटं भाषण करतो.
धन्यवाद कांबळे साहेब.